HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
भारतीय जनता पक्ष मालेगाव जिल्हा त्या वतीने अध्यक्षांच्या उपस्थितीत आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत एक मोठी कार्यशाळा आयोजित करण्यात आली आणि त्याच्यात आपले सगळ्यांचे लाडके नेते आणि जागतिक स्तरावर एक कणखर नेता म्हणून ज्यांनी मान्यता मिळवली ते भारताचे लोकप्रिय पंतप्रधान मोदी साहेबांच्या जन्माच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाने ठरवलंय की 17 सप्टेंबरपासून तर 2 ऑक्टोबरपर्यंत, 2 ऑक्टोबर महात्मा गांधीजींचा जन्मदिवस, तर हे 15 दिवस सेवा पंधरवाडा म्हणून साजरा करायचं ठरवलं. तर 17 तारखेपासून तर 2 तारखेपर्यंत अनेक कार्यक्रम दिले आहेत, ज्याच्या माध्यमातून समाजातील सगळ्या स्तरावरील लोकांपर्यंत पोहोचायचं आणि सेवा द्यायची. तो कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने मालेगाव जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने होतोय. आता 2 तारखेपर्यंत होत राहणार. या पंधरवाड्यात सगळ्यात महत्त्वाचं मोदी साहेबांना अभिप्रेत 2047 पर्यंत विकसित भारत करायचा आहे. त्याच्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने जनतेपर्यंत पोहोचायचं आहे. या 11 वर्षाच्या कालावधीत प्रधानमंत्री म्हणून ज्या अनेक योजना समाजातील सगळ्या घटकांच्या उद्धारासाठी मोदी साहेबांनी राबवलेल्या आहेत, त्या लाभार्थ्यांपर्यंत योग्य रीतीने पोहोचतात की नाही हे जनतेत जाऊन प्रत्येक कार्यकर्त्यांनी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून या योजना तुमच्यासाठी आहेत आणि तुम्हाला मिळाल्यात की नाही हे दायित्व आम्हाला दिलेलं आहे. आणि आज सगळ्यात महत्त्वाचं, भारत एक आर्थिक महासत्ता म्हणून मोदीजींच्या नेतृत्वाखाली होते. 2014च्या आधी 10वा नंबर होता, आज तिसऱ्या नंबरपर्यंत आपण पोहोचलोय. GDP दुसऱ्या नंबरपर्यंत आपण धडक मारलेली. परंतु भारताची ही प्रगती अमेरिकासारख्या वाईट वृत्तीच्या राष्ट्राला मान्य नाही.
आणि म्हणून मोदींना आणि भारताला अडवण्याचा प्रयत्न केला जातोय. ट्रम्प या माणसाने भारतावर टेरिफ लावला, 50% लावला, फार्मास्युटिकल कंपनींवर 100% लावला. तर आपल्या माध्यमातून जनतेला अपील आहे, अमेरिका भारताचं काहीही वाकडं करू शकत नाही. जर 140 कोटी जनतेने मोदीजींना साथ दिली तर अमेरिकेला सरळ करायला वेळ लागणार नाही. सगळ्यात मोठा कंझ्युमर कोण असेल तर भारत देश आहे. आणि म्हणून व्होकल फॉर लोकलचा जो मंत्र मोदी साहेबांनी दिलेला आहे, तर प्रत्येक भारतीयाचं आपलं कर्तव्य आहे ते पाळायचं. अमेरिकन अनेक प्रॉडक्ट्स आहेत, कोलगेट असेल, कोको कोला असेल, पेप्सी असेल, अमेरिकन प्रॉडक्ट्सना बायकॉट करा. अमेरिकनच प्रॉडक्ट नाही, जिथे जिथे भारतीय प्रॉडक्ट असेल त्याला प्राधान्य द्या. हे ऑनलाईन जे काही अमेरिकन मार्केट सुरू झालेलं आहे याच्यावर बहिष्कार टाका. 140 कोटी जनतेने हा बहिष्कार टाकला तर अमेरिकेला सरळ व्हायला एक आठवडा सुद्धा लागणार नाही. आणि म्हणून भारताला विश्वगुरु करायचं जे स्वप्न आहे मोदी साहेबांचं, त्या स्वप्नपूर्तीसाठी आम्ही आपल्या माध्यमातून जनतेला आवाहन करतो की स्वदेशी, वोकल फॉर लोकल हा मंत्र आत्मसात करा.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.